युगप्रवर्तक, क्रांतीसूर्य, विश्ववंदनीय, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महाप्रयाण दिनानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील देवगड शहरात अडुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एक आगळी वेगळी श्रद्धांजली अर्पण केली. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. अंधारात खितपत पडलेल्या या समाजाला प्रकाशाचा मार्ग दाखवून त्यांचे जीवन प्रकाशमय करणारे, भारतीय संविधानातून सर्व भारतीयांना समान हक्क देऊन स्वातंत्र्य, न्याय, समता व बंधुता प्रस्थापित करणारे एकमेव युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब रामजी आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महाप्रयाण अर्थात महापरिनिर्वाणानिमित्त बाबासाहेबांच्या या महान उपकाराची जाणीव ठेवून त्यांच्या महान विचाराचा आदर करत समाजातील इतर गरजू लोकांना काही मदत करावी यासाठी देवराजा येथील युवा तरुण आकाश कासारे व त्यांच्या मित्रमंडळ यांच्या सहकार्यातून शहरातील अडुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एक आगळी वेगळी श्रद्धांजली अर्पण केली. सर्व दानात रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे याची जाणीव ठेवून अनेक वर्षापासून युवा तरुण आकाश कासारे व त्यांचे सहकारी मित्र हे सहा डिसेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिर तसेच मोफत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करत असतात. त्यांच्या या कार्यात आपलाही काही खारीचा वाटा असावा या हेतूने बाबासाहेबांच्या विचाराला मानणारा समाज त्यांना मदत करत असतो. त्यामुळेच या रक्तदान शिबिरात तसेच आरोग्य शिबिरात देवगडजा येथील ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर वानखेडे, डॉक्टर गुंठे, डॉक्टर शिंगणे तसेच देवगडजा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नरवाडे व त्यांचे सहकारी कर्मचारी, समाजातील विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून तसेच धूप अगरबत्ती प्रज्वलित करून रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. या रक्तदान शिबिरात शहरातील विविध समाजातील अडुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून युगप्रवर्तक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एक आगळी वेगळी श्रद्धांजली अर्पण केली. विशेष म्हणजे रात्रंदिवस समाजाचे रक्षण करणारे व कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणारे पोलीस उपनिरीक्षक नरवाडे व त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी यांनी सुद्धा या शिबिरात रक्तदान करून बाबासाहेबांना अभिवादन करत रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे याचे महत्त्व समाजाला पटवून दिले. त्यानंतर युवा नेते आकाश कासारे यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्ट महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज देवगडच्या शहरामध्ये भव्य रक्तदान शिबिर तसेच भव्य आरोग्य निदान शिबिर आयोजन केलं होतं. या महामानवाला कुठेतरी आपण एक आगळी वेगळी श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करावी या उद्देशानं इथले युवा नेते आकाशजी कासारे यांनी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर राबवता, याच्या पाठीमागचा आपला उद्देश काय व संकल्प काय?
सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आणि आमचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर राबवत आहोत. ज्या महामानवाने आपल्याला घडवलं, आपल्या समाजाला नवी दिशा दाखवली, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देवगड या शहरातील सर्व युवकांनी पुढाकार घेऊन आम्ही हा रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित करत असतो. कारण बाबासाहेबांना दिलेली चळवळ ही युवकांनी पुढे घेऊन जावं ही बाबासाहेबांची इच्छा होती. ती चळवळ आम्ही सर्व युवक पुढे घेऊन जात आहे. तरुण पिढी सध्या व्यसनाधीन झालेली आहे. मोबाईल झाला, मोबाईल यूज करणं, त्यासाठी समाजासाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं. या उद्देशानं आम्ही समाज उपयोग कार्यक्रम दरवर्षी का कुठलाही कुठला उप राबवत असतो. यासाठी आम्ही सहा डिसेंबर बाबासाहेबांना एक वेगळी आदर आदरांजली वाहण्यासाठी भव्य रक्तदान शिबिर ठेवतो. आणि कारण गरिबांना रक्त पोचतं आणि आम्ही कुठल्याही ब्लड बँकला न देता ग्रामीण रुग्णालय यांना हा रक्तदान देत असतो.
की रक्तदात्यांनी सहभाग घेतला होता.
आज अडुसष्टव्या रक्त रक्तदान दिलेलं आहे. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अडुसष्टवी महापरिनिर्वाण दिन आहे, त्यानिमित्तानं आम्ही अडुसष्ट रक्तदान केलेलं आहे.
सुंदर असा संकल्प आकाश कासारे यांनी मांडलेला आहे. बाबासाहेबांना एक आगळी वेगळी भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.